जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
स्मार्ट सिटी कंपनीच्या वतीनं 22 कोटी रुपये खर्च करून नाशिकच्या अहिल्यादेवी होळकर पुलाखाली मेकॅनिकल गेट बसवण्याचं काम सुरू करण्यात येत आहे. या माध्यमातून पूर परिस्थिती नियंत्रणात आणली जाईल, तसेच गंगापूर धरणापासून वाहत येणारा गाळ काढता येईल असा कंपनीनं दावा केल्यानं उच्च न्यायालयामध्ये नियुक्त उच्चाधिकारी समितीमधील सदस्य प्राचार्य प्राजक्ता बस्ते यांनी या गेटविषयी शंका उपस्थित केल्या होत्या. या शंका दूर करण्यासाठी शुक्रवारी स्मार्ट सिटी कंपनीच्या कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये स्मार्ट सिटीच्या वतीनं बसवण्यात येणाऱ्या गेटचा फायदा काय, या गेटमुळे प्रत्यक्षात पूर परिस्थिती नियंत्रणात येईल का, यांसारखे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. मात्र यावेळी स्मार्ट सिटी कंपनीला या प्रश्नांसह विविध मूलभूत प्रश्नांची उत्तरं देता न आल्यानं तज्ज्ञ संचालकांनी आपली आक्षेपाची भूमिका कायम ठेवली आहे. तर शुक्रवारी पुन्हा एकदा बैठक घेऊन या शंकांचं निराकरण करण्याची संधी स्मार्ट सिटी कंपनीला देण्यात आली आहे. प्रत्यक्षात गोदावरी नदीला येणारा पूर हा रामकुंड परिसरापासून पुढे येत असतो. मात्र स्मार्ट सिटी कंपनीला करून देण्यात आलेल्या सर्व्हेमध्ये रामवाडी परिसरामध्ये पूर येतो अशी धक्कादायक बाब समोर आली आहे. तर ज्या ठिकाणी पूरकाळात नदी सर्वाधिक जास्त रौद्ररूप धारण करते त्या ठिकाणी गेट बांधण्याचं कारण काय आणि पूर कशा प्रकारे नियंत्रित करता येईल, तर गाळामुळे गेट जाम झाले तर काय, असे अनेक प्रश्न स्मार्ट सिटी अधिकाऱ्यांना सोडवता न आल्यानं यावेळी स्मार्ट सिटीचे CEO Sumant More आणि तांत्रिक टीमची चांगलीच धांदल उडाली होती. दरम्यान यावेळी नाशिक महानगरपालिकेचे शहर अभियंता कोण याचं साधं उत्तरही देता न आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. यामुळे येत्या शनिवारी पुन्हा एकदा सविस्तर माहिती घेऊन बैठक आयोजित करण्यात आली असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान बैठकीला उच्च अधिकारी समितीतील तज्ज्ञ सदस्य प्राचार्य प्राजक्ता बस्ते, स्मार्ट सिटी CEO Sumant More, पर्यावरणप्रेमी निशिकांत पगारे, देवांग जानी यांसह स्मार्ट सिटीची तांत्रिक टीम आणि अधिकारी आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.